राजासिंग ठाकूर आणि आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते जीवा महाले पुरस्कारानं सुधीर बहिरवाडे यांना सन्मानित करण्यात आलं.
शिवप्रताप दिनाचं औचित्य साधून राजासिंह ठाकूर आणि आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते सुधीर बहिरवाडे यांना जीवा महाले पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंडित दादा मोडक यांनी सुधीर बहिरवाडे यांना त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान केला. हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून माझ्यासोबत काम करणारे सर्व हिंदुत्ववादी आणि गोरक्षकांचा हा पुरस्कार आहे. माझे मार्गदर्शक गुरुवर्य मिलिंद एकबोटे यांना हा पुरस्कार समर्पित आहे, असं सांगून सुधीर बहिरवाडे यांनी पुण्यातील हंबीरराव मोहिते गोशाळेचे सरसेनापती पंडितदादा मोडक यांचे आभार मानले.
हर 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 हर, जय श्रीराम.